जोपर्यंत मी लोकांमध्ये जात नाही तोपर्यंत मला जगण्यात काही अर्थच वाटत नाही. माझं राजकारण सत्तेसाठी नाही आहे ह्याच्यावरून मला कळालं. माझं राजकारण सत्ता कोणत्या नगर परिषदमध्ये येते, कोणत्या महापालिकेत येते त्याच्यासाठी नाही आहे. मला जसे दिवस जातात, जशी मी थोडीशी अनुभव घेत जाते, तसं मला अजून जाणीव होत जाते बसवराज म्हेत्रेजी जी की माझं राजकारण हे लोकांमधलं राजकारण आहे. मला सत्तेचं राजकारण जमलंच नाही ना साहेबांना जमलंय ना मला जमलंय. आणि सत्तेचा वापर कसा करून घ्यायचा हे पण मला कधी कळलं नाही, माफ करा. जोपर्यंत मी लोकांमध्ये जात नाही तोपर्यंत मला जगण्यात काही अर्थच वाटत नाही. माझं राजकारण सत्तेसाठी नाही आहे ह्याच्यावरून मला कळालं. माझं राजकारण सत्ता कोणत्या नगर परिषदमध्ये येते, कोणत्या महापालिकेत येते त्याच्यासाठी नाही आहे. मला जसे दिवस जातात, जशी मी थोडीशी अनुभव घेत जाते, तसं मला अजून जाणीव होत जाते बसवराज म्हेत्रेजी जी की माझं राजकारण हे लोकांमधलं राजकारण आहे. मला सत्तेचं राजकारण जमलंच नाही ना साहेबांना जमलंय ना मला जमलंय. आणि सत्तेचा वापर कसा करून घ्यायचा हे पण मला कधी कळलं नाही, माफ करा.